पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
बीडच्या जिल्हा रुग्णालयात प्रसूती दरम्यान अतिरक्तस्राव होऊन महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. प्रसूती व्यवस्थित करण्यासाठी डॉक्टरांनी पैशाची मागणी केली होती. 2000 रुपये देऊनही व्यवस्थित डिलिव्हरी केली नाही, त्यामुळं महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या नवऱ्यानं केलाय. आठवडाभरातील माता मृत्यूची ही बीड जिल्हा रुग्णालयातील दुसरी घटना आहे, त्यामुळं खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीड जिल्हा रुग्णालयात प्रसूती दरम्यान महिलेचा मृत्यू झाला. छाया गणेश पांचाळ असं मृत महिलेचं नाव आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. तर प्रसूती व्यवस्थित करण्यासाठी पैशाची मागणी करण्यात आल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. महिला कर्मचाऱ्यांनी 2000 रुपये घेतले, पण आमच्या पेशंटवर व्यवस्थित उपचार केले नसल्याचं देखील मृत महिला रुग्णांच्या नातेवाईकांनी सांगितलंय. अतिरक्तस्राव सुरू झाल्यानंतर डॉक्टरांनी रक्त तपासणीसाठी पाठवलं आणि त्यानंतर रक्ताची पिशवी मागवली. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दिरंगाई झाली आणि त्याच कालावधीत महिलेचा मृत्यू झाला. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी मृत महिलेच्या नातेवाईकांनी केली आहे. तसंच एवढे सिरियस पेशंट असताना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नातेवाईकांना बाहेरून रक्त आणायला का सांगितलं? नॉर्मल डिलिव्हरीमध्ये रक्तस्राव झालाच कसा? यासह अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मृत महिलेचे पती गणेश पांचाळ यांनी आरोप केला आहे की माझ्या बायकोची प्रसूती नॉर्मल झाली, त्यानंतर रक्तस्राव सुरू झाला. कर्तव्यावर असलेल्या डॉक्टर आणि नर्स यांनी वेळेवर उपचार केले नाहीत, तसेच रक्ताची पिशवी आणायला उशिरा सांगितलं. तर रक्तस्राव होत असताना तिथल्या महिला कर्मचाऱ्यांना उपचार करा असं सांगितलं असता आम्ही सर्वजण निघून जातो, तुम्हीच तुमच्या पेशंटवर उपचार करा असं उद्धट उत्तर त्यांनी दिलं, असा आरोप मृत महिलेच्या आईनं केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.